अरे इथं रानकोंबडा होता मित्रांनो, आता तिथं वरती पळालाय, आपल्याला काय दिसणार नाही याच्यामधून. दिसला का? दिसला का? रानकोंबडा म्हणतात याला. रानात आहे ना आपण आता. तर मित्रांनो अशा भरपूर अशा आपल्या रानामध्ये प्राणी पक्षी आहेत. नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण रानातील मेवा म्हणजेच रान करवंद, आज आपण करवंदांची एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. तर चला आपण करवंदांची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मंडळी आपण आता रानात आलेलो आहे, बघू शकता तुम्ही, हीच ती करवंदांची जाळ. बघा इथं अशा प्रकारचं करवंदाचं झाड असतं आणि हीच ती करवंद, रानातला मेवा. प्रामुख्याने यावर भरपूर लोक या करवंदांचा फायदा करून घेतात. हे एक उपजीविकेचं साधनच म्हणावं लागेल आपल्या लोकांसाठी. हे कित्येक लोक या करवंदांच्या याच्यावर आपले उपजीविका भागवतात. बघू शकता तुम्ही करवंद. तर आता आपण हे करवंद कच्ची करवंद आहेत, पिकल्यावर तर एक नंबरच होतात. तर आता आपण ह्या कच्ची करवंदांची एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. तर चला आता आपण हे रेसिपी बनवण्यासाठी आता आपण पहिल्यांदा पानं घेऊया आपल्याला करवंद तोडण्यासाठी. पूर्ण जाळे जाळीचे झाड ते, या जाळीच्या झाडालाच करवंद लागतात. पूर्ण गंधाळ जंगल आहे इथं, सगळीकडे जाळीचे झाडात आणि करवंद पण भरपूर लागले मित्रांनो. खायला एकदम आंबट राहतात पण एक नंबर लागतात चवीला, आंबटसर.
आले आयुष्यात एकदा तरी आपण करवंद खाली पाहिजेत मित्रांनो. बघा नुसती करवंद.
आता आपल्याला
करवंद तोडू आपण जरा, आपल्याला खायची सत ते. तर बघा याचं चिक लागतंय, ते चिकटसर असते, पण काय नाही, आता आपल्याला खायचे म्हणून तोडायलाच पाहिजेत. पिकल्यावर लय म्हणजे लय एक नंबर गोड लागतात एक नंबर. काटे पण आहेत भरपूर. आपण काय जास्त खाणार नाही, कारण का ती लय लय आंबटसर असतात. इथं पानं पण नाही जात ना मोठ्याले ते पानात गोळा करायला, आपण हातातच गोळा केलेत. सगळे जाळे आहेत आपल्या इथं. तर ही आपली आहे साधी सिंपल अशी आजची रेसिपी, मीठ मसाला आणि करवंद हे आपण मिक्स करून खाणार आहोत. तर मंडळी तुम्ही पण अशा प्रकारे रानामध्ये करवंद शोधू शकतात. तुमच्याकडे आहेत का नाही माहिती नाही, मला कमेंटद्वारे कळवा. आमच्या इकडे भरपूर आहेत, तुम्ही कधी पण येऊ शकता आणि खाऊ शकता. जरा बारीक करायचे आपल्याला, नंतर हे मसाल्यात बुडवायचेत. तर मंडळी अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये मीठ मिसळायचे. एक नंबर झालेत मित्रांनो.
आंबट एक नंबर लागते, आंबट, तिखट, खारट. तुम्ही अशा प्रकारे करवंद, मीठ आणि मसाला एकत्र करून खाऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एकच नंबर.